चालू केलं बघा. इकडं पाया खांदाय चालू केला, इकडं चटणी खोलीच. ही दगड आहे ती एवढी, ही दगड गचाळ दिसतंय घरा शेजारी म्हणून ही फाउंडेशन एवढ्या दगडात काय होईल ते होईल, पण 8-15 दिवसांका खोली बांधायची ना. बरं ही दगडाचं फाउंडेशन आजच्या दिवसाचं म्हणलं करून घ्यावं म्हणून बघा ही दणका लावलाय. अण्णा पुढं खाते तर आम्ही वरती दोघं. सरा ना जरा थांबा, सरा वर दे ही.
वर चढली.
खांदा काना काना काना
कोण वर वर चालले?
झालं पाहिजे फाउंडेशन खोलीच आहे.
मिस्त्री आईला खोली ना फाउंडेशन ना खोलीच करून टाकायची.
निबाडी लागली, बस झालं एवढं.
मी देताय तोपर्यंत काय ठेवत नाही इथं.
हे रगीलच काम लावलंय निबारच.
मला काय आम्हाला तुम्ही कमी समजताय काय?
मी इथं पाणी पिऊन
आता हे माप आम्ही वरण कसं धरायचं, तुम्ही फाकवायला लागला कोणीकडे.
ताण लागली मला पाणी ठेवून. नाही होत ते मिस्त्री असते तरी त्याला काय नाही.
कोणावर जोड करायची थोडं बाहेर आलं काय
काय काय एवढं नारळाला होती.
टाकतो डस्ट टाकतो आम्ही उद्या तुमचं पाय.
बर बर टाका.
त्या मागे तिथं सांगत तुम्ही बरोबर बॅटाडापाशी खांदलं बघा बरोबर सांगत नाही. परत इथनं खाली बसवत जायचं. खाली बसवायची गरज सुद्धा नाही, थोडं उगं खाली अजून घ्यावं लागतं.
झाडाला होते की माती
राहू दे, इथं लाळ परत करावं लागणार आहे अजून.
लेवल मध्ये मऊ आपली खरं लय पाया निघत नाही तर माळाला
खाली बरं लागलं काय यातलं.
कठीण झार लागा कसा गडीवाला गार झाला नुसता. एवढी खोलीचं काम झालं का, काम कंटिन्यू झालं बघा आपलं. एक डंक टाकला आणि चक्की एक टाकली का विषय संपला.
किती वर गेलाय?
आणा घेतली
हाणू द्या आबाला थोडा, हाणू द्या,
पुढचं आणा मग तुम्ही खालची लेवल करता आम्ही करतो.
हाण पुढचं.
एकदा वरचं गेलं
वाघरी आला बघा, नाद करतो का आबाजा. दमान दमान पाय येईल.
असं दगड आहे त्यात, दगड आहे त्याच्यात
दगडा पुढं दगडा टाक,
इथे ती भरी लागेल.
ही पुढची दगड खा. हा ही दगड आहे ती बघ, ही दगड आहे ती.
हलवा आधी दगड हलवा.
हलवा दगड.
हां अजून लगे आत तुमचे दगड होते.
दगड दगड एका साईडला काढायची.
मांदळा गाद बसतंय तुम्हाला सांगतो.
आत जाऊ नका, ही रेस्ट मारली ह्याच्यावर.
ही भरीला होती दगड.
राहू तिकडे टाकातल्या होता.
माती म्हणलं झाडाला घेऊया बाहेर, चांगली मऊ माती आहे रानातली. पसाराच्या पसारा झाला आयुष्याचा बघा, एका पिढीला हलत नाही पसारा. होय आबा, आपण बांधलेला पसारा एका पिढीला हलत नाही.
मग काय
येऊ द्या मागे तसंच नीट दगडावर हाणू नका.
आमचा जन्म झाला कोपटात ऊस तोडीत नाही, पण पोराडोरांच तर आपलं चांगलं करतो. आपलं हाल झाले ते पोरांचं झालं नाही पाहिजे तर.
थांब जरा वरतो थांब.
सव्वा नऊ
इसावा घेऊन करायचं हे असलं इटच तुकडं बिकडं जाऊ तकडं.
अरे
हे इथं एक अजून एका झाड लावा का नको?
नका नका
घराजवळ कशाला?
खिडकी येणार इथं है ना?
खिडकी इकडे ठेवा नाही इकडे ठेवा.
दोन खिडक्या ठेवायच्या,
नाही, पण ह्या साईडची खिडकी असेल तर फायदा आहे, वारं मागचं जास्त असतं.
दोन खिडक्या टाकायच्या, इकडे एक आणि तिकडे एक.
तिकडे मग ठेवा सगळं.
हा दोन खिडक्या टाकाय.
इकडे टाकायची बाजू.
इथनं आता कंपाऊंड करायचं आहे त्या भितडाच्या एंडिंग बसणं हे असं तिकडं होलकडं इथनं एक लाईन टाकायची, इथनं झाडाची घराच्या पाठीमागं दोन व्यवस्थित लाईन होती त्या.
किती बी आंबा खावा, सगळं आंबच लावायचं.
पुढच्या 10 वर्षात आंबा खायला नेले भाऊच्या घरी यायचं.
ते बी फुकट.
फुकट फुकट, एका बिकात नाही.
आंबा विकणार नाही, किती बी झाडाला येऊ द्या, हे आंबे काय नाही.
झाड भरपूर लावणार, 100-200 झाड लावणार फुकट.
जेवढी माणसं आहेत तेवढं सगळ्याला वाटून टाकणार.
काय कापड काढून काम करताय तुम्ही?
अगं काय करायचं पूनम,
हं?
संसार करायचा आहे.
संसार काय कापड घालू म्हणते काय?
अगं कपडी वलीगार कपडी होण्यापेक्षा आपलं उघडच झालेलं बरं नाही का?
आता गदमत किती आहे.
इथं खाण मग कळतंय.
हा, स्वतः झिजल्याशिवाय कळत नाही काय.
खाया प्यायची नाही काय नाही.
जेवलो ना अजून सकाळ धरणं.
मग तीच म्हणते खाया प्यायचं नाही काय.
टार्गेट आहे आपलं, घर एक नंबर झालं पाहिजे.
मालाची बारकी पाटी घ्या भरून ना इकडे टाका मग कडपान.
ते पाठी की पूनम लागू तुझ्या पायाला, तुझ्यासाठी खास. तुझं सपान होतं एक डंक हुवाव, एक खोली हुवाव चटणी आपल्याला.
चटणीला दंग पाहिजे किंवा लोकांच्या कुठवर आणायचं.
मग ह्यात कपाट बिपाट ह्यात सुद्धा तुला मसाला लावाय घेतो.
इकडून लावायचं सगळं.
फक्त साथ दे, पोटाला तेवढं येळव घाल.
ए, त्या कोपऱ्यात लावायचं सगळं.
आता केलं तर खा वाटणार आणि येळेवर घाल.
थांब की जरा, ही डोळ्यापुढे ही काम दिसत.
नवरा स्वयंपाक तयार होता काय तुम्हाला?
आबा टाक,
भाऊजी जेवलं का नाही ते विचारा भाऊजीला.
आबा जेवला का नाही तो?
जेवली.
मग नाही तयार स्वयंपाक.
अरे आत कशाला टाकतोय? झाडाला टाकीला का?
हा, मग चांगली माती आहे जरा.
ही इकडे झाडाला टाकी.
होय होय. ही एका लेवल म्हणजे झाड आहे
हा
तिथे इथं बोरात टाका थोडा चढ करा इकडे इथं लावा.
इकडून पाणी सोडलं का पळत केलं पाहिजे पाणी.
हा इकडे चढच करा, इकडून पाणी जात नाही.
हा, पाणी इकडे थोडी शिरलं नाही.
ती मागं टाक इकडे, उचल. आत का टाकून आत मुरून भरून टाकू आपण.
आत मरून चांगली माती, चांगली माती इकडे टाकून.
बिहलाय काय आबा? अरे तुझ्या पाठीवर धाकट्या भावाचा हात असताना बिहलाय कशाला?
नका आता इथं अलीकडे बाजूला टाकून आता दुसरं करायचं इकडे.
नारळ पुढं चांगलं पळत पळत असते.
खोली धरली आहे बघा मित्रांनो, 18 बाय 14ची खोली धरली आहे. आतल्या आत 16 बाय सव्वा बारा बाराच्या दरम्यान येतोय.
असं नारळ चांगला येतो.
अहो कडे पत्ता कुठे गेला इथला?
तरी पत्ता टाकला की उपसून तिकडे लावला चौकते झाड.
लावा.
लगेच एका सेकंदात, 4 सेकंदात.
खड्डा पाडून ओके मध्ये.
अहो सुकून वाटून गेला ते.
ए पाणी वतलंय जरी
नाही नाही, 4 सेकंद पाणी वतले धागायचे.
ते नाही जर बाहेर झाड चिटकलं तुम्हाला एवढं मोठं झाड विकत आणायला लागेल मी.
एका तुझ्यासाठी काय पण.
अहो आताशी कुठं तर चांगलं आलं झाड.
अगं पुन्हा मी असले
घ्या तिकडं पुसून.
तरी म्हणते परगाना धरला धरला म्हणते ती, बघा म्हणले एकदा.
आयुष्यभर भिवू नको.
बघितलं बरं ते हात गेला की बाहेर कडे झाड.
लागलं निवारण.
चल इकडे टाक चला इकडे फाउंडेशन कडे नाही.
पाणी आलं, आलं पाणी.
बघ इकडे. इथे एक तास. पुन्हा टाकू राहू दे. टाक इथे टाक, इथे इथे टाक.
हा, ती टाक, टाक.
ते पाणी इकडे लाईन गेलं पाहिजे.
मिस्त्रीचं काय थापीचा आवाज येणं झालाय.
आता आम्ही आहे वर,
आज त्या पहिल्या घराचा एंड होतोय, उद्या उद्या होतोय.
आज वर आहे,
आज काय मिस्त्रीला वठत नाही,
आज काय जात नाही.
नाही होत नाही. मिस्त्री रातभर राहिलं तर मिस्त्री होत नाही.
भाव कुठे गेला मिस्त्रीचा?
चांगलं थापीन मारण, बारक्या पट्टीनं पहिल्यांदा माल ही करा.
माल बक्कळ लावा मिस्त्री.
नाही नुसतं थापीन दाबचाल.
थापे जाऊ तर माल लय जाम बसतो थापे सुद्धा.
कोंबीला पाजारली नाही पाहिजे.
हा, थापे लय माल बसतो, पाठे थापे लय माल जाम बसतो.
इकडे लय चढ करू नको इकडं. असा मासा जर पाणी निघून गेलं पाहिजे. मग माती अशी फाउंडेशन लेवल टाकायची, दंड करायची भविष्यात.
आणि असं काय
एक लाईन टाकली तर कोपऱ्यातनं पुन्हा अशी गार्डन मध्ये निवांत बाजू टाकून झोपली पाहिजे.
नाही, मागचं पाणी असं पत्रेच पाणी पडलेले सगळं असं.
झोपाय पूनमला कामच नाही. चटणी कुठं बसली पाहिजे पुरा इथं.
इकडे चटणी टाकायची कुटायला, इकडे झाडात येऊन निवांत बसायचं.
चटणी कुठं बसली उन्हाची पूनम.
होय अण्णा, अण्णा बरं आहे का नाही?
हो.
अजून जर तासून घ्यायला लागतात या इकडे तिकडले झालं आत तासून नऊ तासून इकडून घ्यायला लागतं ही.
हा अण्णा पायात घ्या लागते असून. नाही नाही पायात तेवढा पाय राहिलाय.
तेही घेतो मी बरोबर. तुम्ही घेतोय हात खांद्यात केलाय सांगून काय हो, काही तासायचं.
जेवढं निघतंय तेवढंच काढायचंय बी.
हा मित्रांनो कशी आहे मेहनत, या मेहनत करू लागायला आणि भविष्यात आंबा खायला यायचं आपल्या घरी.
अन्नाचं काम कसं आहे?